गुड मॉर्निंग माझ्या गोड मित्रमैत्रिणींनो. तर कसे आहात? बरे आहात ना? मी पण बरी आहे, मस्त आहे. तुमचा पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून स्वागत करत आहे. तर सकाळचा टाईम झालेला आहे, पावणे दहा वाजलेले आहेत. पूर्ण माझे घरातले काम आवरून झालेले आहेत. तर यांचे चिल्लर कपडे होते रामचे, गुड्डनचे आणि आरोहीचे पप्पाचे पण कपडे होते. तर मी धुवून घेते म्हणली आंघोळी व्हायच्या अगोदरच. मग कसं ओला झारा ओला व्हावंच लागते, तर मग आंघोळीच्या अगोदरच मी धुवून घेते म्हणली कपडे पूर्ण. तर दोघांची आंघोळ व्हायचीच आहे, रामची आणि गुड्डनची. तर यांचे पण आरोहीला कपडे काढायला लावली आणि तिचे पण कपडे धुवून घेतले. फक्त रामचे राहिले आहेत कपडे, ते नंतर धुवून कपडे. तर पाणी पण मांडलेलं आहे गरम, पाणी पण गरम झालेलंच आहे आणि क कपडे पण पिळून झालेले आहेत पूर्ण. तर आता पूर्ण कपडे ते वाळू टाकते मी. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असतात चॅनलला ते चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील कराल.
हाय सर्वांना. तर पूर्ण कामं झालेले आहे, पाणी पण गरम आहे. तर यांची पण आंघोळ करून देत, मी पण आंघोळ करते. आणि बघू शकते तिथं मस्त खेळून राहिलेला पाण्यासोबत, हे इथं खेळून राहिलेली आहे. आणि कपडे पण झालेले आहेत पूर्ण. या तारावरती कपडे, त्याही तारावरती कपडे आहेत, बघू शकते.
तर इकडे आता दुपारचा टाईम झालेला आहे, अकरा वाजलेले आहेत, आंघोळी झालेली आहे माझी, जेवण व्हायचं आहे. तर आंघोळ झालेली आहे आणि आरोहीला पण अंगणवाडीमध्ये अगोदर तिला नेऊन दिलेली आहे. तर ते काही जेवण करून गेलेली नाही, थोडंफार काही बिस्किटचे पुडे होता, म्हणजे पार्लेजी बिस्किटचा पुडा, तर तेच नेला सोबत तिने, कारण की ते चायपुडी खाल्लेला होता. तर मग तिला काही भूक नव्हती, तर ते काही खाऊन गेलेली नाही. तर आता केस करून घेते म्हणली. तर मग राम उठला तर काही केस करायला भेटत नाही, कारण की तो जवळजवळ राहते ना, तोंडात केस जायची भीती वाटते, म्हणून तो झोपलेला आहे. तर केस करून घेते म्हणले मी. तर केस पण झालेलेच आहे माझे करून. आता तर इकडे केस करून पण झालेले आहेत माझे. आणि तुम्हाला एक म्हणायचं पण आहे मला, तर देव आमच्यासोबत असं का करते तर माहीत नाही, कारण की दरवर्षी पोळा आला आणि ऑगस्ट महिना आला की तब्येत बिघडतच राहते आमच्या घरची कोणाची ना कोणाची. गेल्या वर्षी आरोहीची तब्येत बिघडली होती, त्याच्या त्या वर्षी माझी तब्येत बिघडली होती. आता ऑगस्ट महिना चाललेला आहे आणि पोळा पण जवळजवळच आलेला आहे. तर आता रामची तब्येत पण बिघडली आहे वेळेवर, मग त्याला पण दवाखान्यात न्यावं लागलं. आणि गेल्या वर्षी आरोहीची तब्येत पोळ्याच्याच दिवशी बिघडली होती, ऑगस्ट महिन्यात गेल्या वर्षी पोळा होता, तर ताप होता, औषध घेऊन दिलं डॉक्टरनी.
आम आमच्यासोबतच का होते असं माहीत नाही.
तर हा व्हिडिओ आहे गुरुवारचा, तर मी अपलोड करणार आहे शनिवारला, तर प्लीज समजून घ्या, कारण की त्याची तब्येत ठीक नसल्यामुळे मी काही व्हिडिओ अपलोड केली नाही आणि एडिटिंग पण वाचत होती, कारण की कसं लहान मुलांचं कसं असते ना, तब्येत ठीक नाही राहिली तर त्यांच्याकडेच लक्ष द्यावं लागते आणि ती लहान मुलं चिडचिड पण करतात ताप असल्यामुळे, म्हणून त्या दिवशी मी काही एडिटिंग केली नाही. तर आता खाऊचे पुडे आहेत, अंगणवाडीतून आणलेले पण होते, मॅडमने सांगितलं होतं खाऊचे पुडे आलेले आहेत म्हणून, तर मग खाऊचे पुडे पण आणलेले आहेत पिशवीमध्ये मी.
तर आता दुपारची वेळ झालेलीच आहे आणि गुड्डन मस्त अशी झोपलेली आहे आणि रामची झोप झालेली आहे. आरोहीच्या पप्पांनी म्हणजे बुधवारला कण्याचा कट्टा आणलेला होता घेऊन चाळीस किलोचा. तर तो कट्टा या डब्यामध्ये रिचवून घेते म्हणली, ता पूर्ण बारीक कण्या टाकून घेते म्हणले डब्यामध्ये. आता डब्यामधले पूर्ण कण्या संपलेलेच होत्या अगोदरचेच, खालीच डब्बा होता. तर याच्यामध्ये आहे तर पूर्ण डब्बाभर कण्या झालेल्या आहेत आणि हा डब्बा आहे जो खालचा तर मी दुसऱ्या खाण्यात ठेवणार आहे. तो हलका आहे तर हा जड आहे डब्बा, तर कण्या जास्त जड झालेला आहे. आणि माहीत नाही मला उचलते की नाही उचलत, तर उचलण्याचा प्रयत्न करून राहिलेली आहे. खूप असा जड आहे, तर कण्या पूर्ण भरलेला आहे डब्बाभर, तर मी उचलूनच घेतलेली आहे हलक्या, म्हणजे थोड्या जास्त थोडं जोड जोर लावून, काही एकटी काही उचलणं होत नाही आपलं. नाही खालच्या डब्यातच म्हणजे खाण्यातच व्यवस्थित राहते, कारण की तांदूळ मांडाले आपल्याला म्हणजे असं डेलीसाठी रोजच्या वापरासाठी खाली डब्बा राहिला तर बरं होते, काढायला पण हलकं जाते, सोपं जाते, त्रास पण होत नाही काढायला. वर तर राहिलं तर जावड्या सांडायचं की भीती वाटते, खाली राहिलं तर बरं राहते. आणि इथून पण व्यवस्थित करून घेते मी. कसं उंदीर राहते ना, उंदराचीच खूप हे राहते, टमाटर गिन मग झाकूनच ठेवावं लागते रात्री. तर आता हे पूर्ण मी दुसऱ्या डब्यामध्ये जे सामान होते तर ते पण ठेवून देते दुसऱ्या डब्यामध्ये, जे बाकीचे सामान वाचलेले होते ते. इथे डब्यामध्ये कण्या तर भरून झालेल्याच आहे. आणि अंगणवाडीत म्हणजे अंगणवाडीतून जे खाऊचे पुडे भेटलेले आहेत, म्हणजे रामलाच भेटते, आरोहीला तर काही भेटत नाही, कारण तीन वर्षापर्यंत खाऊचे पुडे भेटतात. तर आता त्या आरोहीला चौथा वर्ष सुरू आहे, तर आता रामच्या हिश्श्याचे भेटतात खाऊचे पुडे. तर आता या इथे तांदूळ ठेवलेले आहेत या ड्राममध्ये, बारीकवाले तांदूळ. आणि डब्यामध्ये कण्याचा आम्ही जास्त म्हणजे रोजच्या वापरासाठी आम्ही कण्याचाच भात करतो ना, आम्ही तांदूळ म्हणजे तांदळाचा नाही. आणि जे पिशवीमध्ये आहेत ते पॅकेटं खिचडीचे आणि उपम्याचे, म्हणजे असं म्हणजे पावडरच आहे, असं गोडसारखंच राहते तो उपमा, तर आम्ही काही खात नाही, फक्त खिचडी करतो त्याची. तर या ड्राममध्ये ठेवून देते. आणि जे बाकीचे दोन पुडे आहेत तर काकूला देऊन देणार आहे मी, काही खात नाही करतही नाही, ते चव पण नाही लागत त्याचे, गोडही नाही लागत. तर मी याच्यामध्ये ठेवून दिलेले आहे पिशवीमध्ये दोन पॅकेटं, ते काकूला देईन. आणि इकडे माझा पिल्लू खेळून राहिलेला आहे एकटा, असा कोण्या कामात बिझी राहिला तर खूप बिझी राहते तो. आणि इकडे जर आरोही मस्त झोपलेलीच आहे, उठायची एक वेळा झोपली तर उठण्याचं नाव काही घेत नाही. मग तिला जबरदस्तीने उठवली तेव्हा ती कुठं उठली, मला झाडाचं होतं तर मग ती उठली आणि व्यवस्थित पण बेडशीट व्यवस्थित करून घेतलेली आहे आणि दिवाण पण व्यवस्थित केलेली आहे. तर इथून पूर्ण सांडलेला होता, आता डबे उचलवा तर डब्यातलं सर्व सामान काढकूड केली तर तर कचरा झालाच. तर आता साडेचार वाजलेलेच आहे, तर झाडून घेते म्हणजे घर पण, आणि पूर्ण आता घर झाडून घेते, त्यानंतर आतमधून पण झाडायचे राहिलेले आहे. तर इकडे आरोहीला भूक लागलेली होती, ती कसे जेवण पण करत नाही कधी कधी, तिला असा त्रास येते जेवण करायला, जबरदस्तीने तिला चारावं लागते. तर आलू वांग्याची भाजी बनवलेली होती मी, तर तिला ताटामध्ये आता जेवण देते.
तर तिला जेवण कर म्हणून राहिलेली आहे मी. असं जबरदस्ती आपल्याला करावं लागते लहान मुलांना, खरंच खूपच त्रास देत लहान मुलं जेवण करायला ना. गुड्डन तर खूपच, तिला लवकरच तिखट लागते, ती खूप पाणी पिते, ते जेवणा कमी आणि पाणी जास्त पिते ते. तर तिला कालवून दिलेली आहे मी, म्हणून तिला जेवण कर म्हणत आहे मी. तर इकडे आता बाहेरून जागा झाडते म्हणली, आरोहीला जेवण तर दिले आहे, तर ते जेवण पण करून राहिलेले आहे. आणि ते पायऱ्यावरून आहे, इथे जास्तच असं माझे मुलं म्हणजे जे बारीक चुरी आहे ते खेळत राहतात आणि पूर्ण त्या पायरीवरती फेकतात, जास्त रामच फेकत राहते. तर इथून पण झाडून घेते मी पूर्ण अंगण. आणि जे समोरचं आहे म्हणजे जे पायरीच्या समोरचा म्हणजे हे आहे तिथं मुरुम ठेवलेले बारीक काळ्या कलरचे, समोर पण अंगण झाडावंच लागते. पाऊस असो की उन्हाळा असो की हिवाळा, झाडतच राहावं लागते. जेव्हा पाऊस सुरू राहते तेव्हाच मी तिथून अंगण काही झाडत नाही, पण इथून तर रोजच झाडावं लागते, कारण की आपल्यालाच राहावं लागते. आणि कचरा पण लवकरच असं गोळा होते, असं जमा होते. आणि सीताफळचं झाड असल्यामुळे जास्तच कचरा होते, लवकरच पाला झडते. वारा आली की पाला जास्त झडत राहते. दिवसातून दोन तीन वेळा तर झाडतच राहावं लागते, लवकरच असं कचरा जमा होऊन जाते. आणि इथं कसं ऊन पण पडत नाही, सावली पण राहते आणि लवकर इथून हिरवा हिरवाच राहते नुसतं, म्हणून टाका पण झाकूनच ठेवावं लागते, पाणी भरलेलं राहते. असं म्हणजे चाळीस गुंडाचा टाका आहे, पूर्ण फुल भरलेला आहे टाका. आता कसं पावसाळ्यात काही तेवढा टेन्शन नाही, पावसाळा म्हणला की नळ पण आता खूप येते, फक्त उन्हाळ्यातच थोडं त्रास येते पाण्याचा, म्हणजे दुसरीकडून थोडं पाणी आणावं लागते. मी तर आणत नाही, जास्त पाणी भरत नाही, आरोहीचे पप्पाच जास्त पाणी भरते. तर इथे पूर्ण कामं माझे झालेले आहेत आणि बाहेरून कपडे पण काढून आणलेले आहे आणि घड्या पण करून झालेल्या आहेत कपड्याच्या. तर हे सकाळला मी काटवलं अर्धे चिरलेली होती, म्हणजे मी सकाळलाच बनवणार होती का काटवलाची भाजी, अर्धे चिरून झालेलेच होते. मग वेळेवरती आरोहीचे पप्पा आले की म्हणत होते की काटवलाची भाजी करू नको, वांग्याची भाजी कर, आलू वांग्याची. तर मग वेळेवर मग हे ठेवावं लागलं आणि वांगे चिरावं लागलं. मग वांग्याची भाजी सकाळी बनवली होती मग मी, आणि हे काटवलची भाजी सायंकाळला होते म्हणत होते त्यांना. म्हणजे कसं म्हणजे तीन चार वर्ष झाले काटवलची भाजी खाल्लेलंच नाही, म्हणजे कसं विकायला पण जास्त काही येत नाही. तर बुधवारला ते गेले होते बाजारात, तर मग बाजारातूनच म्हणजे दिसले विकायला होते, तर मग त्यांनी आणला. खूप महाग पण आहे आता काटवल, जास्त काही फारसा भेटत नाही काटवला खायला, तर दिसले तर त्यांनी घेऊन आणलेलं आहे. तर मग ते म्हणत होते की रात्रीलाच करशील म्हणून भाजी, कसं घरी चांगलं आरामशीर असं भाजी कोणतं पण खाणं होते आणि टिफिनवर नेलं की कसं मित्रमध्ये असं खाणं राहते, एकमेकाला भाजी देणं, तर मग स्वतःला काही भाजी खायला भेटत नाही. तर म्हणूनच ते म्हणत होते की रात्रीच व्यवस्थित करशील भाजी आणि रात्रीच खा खायला बरं होते म्हणत होते. म्हणून मी आता पूर्ण काटवल आता चिरून घेते. आता तीन दोन तीनच राहिलेले आहेत काटवल, ते पण चिरून घेते. आणि दोघं पण राम आणि गुड्डन बाहेर खेळून राहिलेले आहेत. तर पाच वाजलेलेच आहे आणि ऊन बघू शकता किती आहे, तर अशी ऊन आहे. तर पूर्ण आता झालेलेच आहे माझे काटवले चिरून.
तर इकडे बघू शकता माझ्या मुलांना बाहेर आणले आहे खेळण्यासाठी.
धुंदला धुंदला धुंदला.
तर अर्ध्याच तास म्हणजे कसं माझे कामं झाले की मी यांना बाहेर असं आणते खेळण्यासाठी, तर यांना पण चांगलं वाटतं असं बाहेर खेळायला.
माती खेळायचं नाही हा.
आतमध्येच खेळू खेळू ते पण बोर होतात आणि बाहेर आणल्याने ते पण चांगलं वाटते त्यांना पण. आणि दोघे पण आता खेळून राहिले. ते इथं छान असे फुलाचे पण झाड आहेत. तर आरोही फुलं खेळून राहिलेली आहे आणि इकडे माझं पिल्लू हसून राहिलेलं आहे.
ए, कसं आहे? मातीने खेळू.
आणि असं माती खेळायला पाहिजे दोघांना पण.
रामू.
तर इकडे बघू शकता असं घर आहे, मस्त असं अंगण आहे मोठं आणि इथं टाका आहे नळाचं, इथंच पाणी भरतेत आम्ही. आणि तिकडे एका साईडला आमची रूम आहे, असं आहे छान असं अंगण आमचं. तर इकडे रात्रीचा पण टाइम झालेला आहे आणि मी काटवल्याला अगोदर तेलामध्ये छान असं तळून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकलेले आहे जिरा, कांदे टाकून असे शिजवत आहे तेलामध्ये. तर एका साईडला कढई ठेवली आहे भाजीची, ते पण भाजी करून झालेलीच आहे, शिजव शिजण्यासाठी ठेवलेली आहे कढई. तर आता एका साईडला मी कटोरा ठेवलेला आहे आणि कटोऱ्यामध्ये मी दोन डवले मी तेल टाकणार आहे. म्हणजे सकाळचा भात जास्त उरलेला आहे आणि आरोहीचे पप्पा कसं सकाळला जास्त काही जेवण पण करून गेलेले नाही, घाईघाईमध्येच असे जेवण करून गेलेले होते. तर याच्यामध्ये जिरा टाकलेली आहे आणि जिर जिरा फ्राय असं भात करणार आहे, कारण की सकाळचं भात थंड राहते आणि थंड भात काही खाणं होत नाही. आणि जिरा फ्राय केलेलं राहिलं तर मग खायला पण बरं वाटते छान असं गरम गरम, म्हणून मी जिरा फ्रायच करणार आहे. आणि काही जास्त काही तांदूळ मांडणार नाही मी, अर्धा शिरले कमी मांडणार आहे भात असं करून घेते हे. आणि भाजी तर शिजतच आहे काटवलाची. आणि आ आरोहीचे पप्पा बाहेर आहेत, म्हणजे रामला पकडून आहेत ते बाहेर. तर बघू शकता इकडे झालेलं आहे करून आणि याला पाच दहा मिनिटं असं छान असं गरम करणार आहे आणि भाजी पण शिजलेलीच आहे. तर तुम्हाला व्हिडिओ माझा कसा वाटला कमेंट करून पण नक्कीच सांगत जा. तर आता आम्ही थोड्याच वेळात जेवण करणार आहोत. तर इकडे जेवण पण झालेलं आहे माझा. तर कसं सकाळचा कोणकोणता विचार चालत राहते मनात की सकाळला करायचं तर काय करायचं भाजी, कारण की भाजीपाला राहते पण विचार येते जास्त भाजीपाला असल्यामुळे. तर मी आता दुपारला काही शेंगा मोडून ठेवलेली नाही, तर मी आताच करून घेते, शेंगा मोडून घेते आणि आपला सकाळचं काम पण एक हलकं होऊन जाते. तर बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेट.